सर, परवा दिवशी काही आरोपींना पकडून कोर्टात हजर केलं होतं. नेमका प्रकरण काय आहे आणि किती वर्षापूर्वीचं हे प्रकरण आहे आणि सध्या काय स्टेटस आहे?
चेंदवण, तालुका कुडाळ येथे राहणारे इसम सिद्धिविनायक बिडवलकर हे 2 वर्षापासून बेपत्ता झाल्याची माहिती प्राप्त होती. त्यात प्राथमिक चौकशी अनुषंगाने चेंदवण येथे राहणारे त्याची नातेवाईक माधवी मधुकर चव्हाण, वय 50 वर्ष, यांच्याकडे विचारपूस करता सदर गुन्ह्यातील जे अटक आरोपी आहेत त्यांनी त्याच्या राहत्या घरातून मार्च 2023मध्ये जबरदस्तीने घेऊन गेल्याचे सांगितले. त्यांच्या तक्रारीवरून निवती पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 12/25 कलम 364-34 प्रमाणे भादवीप्रमाणे दाखल आहे. सदर गुन्हा तपास निवती पोलीस ठाण्याचे प्रभारी भीमसेन गायकवाड हे करीत आहेत. सदर गुन्ह्याच्या तपासा अनुषंगाने उपरोक्त आरोपींचा शोध घेऊन त्यांना सदर गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना दिनांक 10/4/25 रोजी न्यायालयासमक्ष हजर केले असता न्यायालयाने त्यांना दिनांक 13/4/25 पर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे. सदर आरोपींच्याकडे सर्व अँगलनी तपास करण्यात येत आहे. सर्व बाजूंचे शहानिशा करून तपास करून याबाबत अधिक माहिती प्राप्त करत आहोत.
सध्या किती आरोपी अटकेत आहेत आणि अजून आरोपी असतील अशी काही शंका आहे का?
सध्या आता आमच्याकडे 4 आरोपी अटकेत आहे. त्यांच्याकडे विचारपूस करता आणखी काही निष्पन्नता झाली तर आणखी आरोपींचा देखील समावेश करण्यात येईल.
ओके, अजून
सदरील जो इसम आहे तो बेपत्ता होता आणि त्यानंतर न्यायालयाने तुम्हाला आदेश दिले असेही वृत्तपत्रांमध्ये वाचायला येते.
नाही, न्यायालयाने दिलेलं नाही. स्वतः आम्हाला माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने कुडाळ पोलीस ठाणे आणि निवती पोलीस ठाण्याकडून याबाबत चौकशी करण्यात आली. चौकशी आणि त्यांचे मावशी जे आहेत, चुलत मामी नातेवाईक आहे, त्यांच्याकडून प्राप्त माहितीच्या अनुषंगाने जेव्हा दखलपात्र गुन्ह्याची हकीकत निष्पन्न झाली त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
2 वर्षामध्ये आता आपण त्याचा तपास करतो. 2 वर्षात केव्हाही संबंधित नातेवाईक आपल्या पोलीस स्टेशनला आले होते का किंवा काय?
नाही, तशी काही आमच्याकडे तक्रार प्राप्त झालेली नव्हती बाबा.
सर, नेमका जे आरोपी आहेत त्यांच्यावर आरोप काय ठेवण्यात आला आहे नातेवाईकांकडनं?
आता सध्या 364-34 आहे, म्हणजे त्यामध्ये अपहरण करून घेऊन जाण्याची सध्या तक्रार आहे. निष्पन्नतेनुसार आणखी कलम वाढ होईल किंवा काय होईल आपण ते खात्री करतो, शहानिशा करतोय आपण त्या बाबतीत.
सदरील व्यक्ती बेपत्ता आहे किंवा अजून काही घटना घडली आहे, काय शक्यता आहे?
त्याही शहानिशा चालू आहे. आता आपण तपासांचे सर्व गोष्टी निष्पन्न होतील या बाबतीतच्या.
सर, आपलं पद आहे?
मी AGPO Sawantwadi, Vinod Gopal Kamble.
नाव? Okay.